MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
साहेब आता लालपरी नको, होडीच पाठवा. खटाव तालुक्यासाठी दळणवळणाची मुख्य रक्तवाहिनी असणाऱ्या वडूज बस स्थानकाची विविध प्रकारच्या समस्यांनी दयनीय अवस्था झाली असून सगळीकडे पाणीच पाणी साचून राहत असल्याने नक्की हे बस स्थानक आहे की पाझर तलाव, अशा संतापजनक तीव्र भावना प्रवासी वर्गातून उमटताना ऐकावयास मिळत आहेत. तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या वडूज शहरातील बस स्थानक हे प्रवासी वर्गांसाठी मुख्य पंढरी असून रोज या ठिकाणाहून हजारो प्रवाशांची, नोकरदार वर्गासह शालेय विद्यार्थ्यांची ये-जा सुरू असते. कधी काळी राज्याच्या तख्तावर नाव कमावलेले वडूज आगार व वडूज बस स्थानक यांची आजची अवस्था पाहता तेच का हे बस स्थानक अशी म्हणण्याची वेळ आली आहे. कारण बस स्थानक परिसरातील किरकोळ पाऊस पडला तरी नियमित साचून राहणारे पाणी, बस स्थानक परिसरात असणारे घाणीचं साम्राज्य, जिकडे पाहावे तिकडे दुर्गंधी, संख्येने कमी असणाऱ्या एस टी बसेस आणि ज्या आहेत त्याही निकामी व गळक्या बसेस, अशा अनेक समस्यांनी हे आगार घेरलेलं आहे. याबाबत अनेक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, प्रवासी, शालेय विद्यार्थी यांनी वेळोवेळी संबंधित अधिकारी वर्गाशी संवाद साधून लेखी निवेदनही दिलेलं आहे. तरीही बस स्थानकातील समस्या जैसे ते आहेत हे मात्र खरे. गत दोन ते तीन दिवसांपासून नेहमी या बस स्थानक परिसरात पाणी साचत राहत असून या नाहक साचून राहिलेल्या पाण्याचा त्रास प्रवाशांना होत असून याविषयी तीव्र भावना व्यक्त करत प्रवाशांच्या तोंडून आगार प्रमुख साहेब आता लाल गाडी नको, होडीच पाठवा अशा संतप्त प्रतिक्रिया उमटल्या जात आहेत. स्थानिक व वरिष्ठ अधिकारी वर्गांच्या दुर्लक्षित कारणामुळे वडूज बस स्थानकाची अवस्था दयनीय झाली आहे. तर लांब पल्ल्याच्या गाड्यांना अनन्यसाधारण महत्त्व दिल्याने तालुक्यातील बस फेऱ्यांचे वेळापत्रक कोलमडले आहे. गत दोन महिन्यापूर्वी जिल्ह्याचे अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व वडूज आगार प्रमुख यांनी बसस्थानक परिसराची पाहणी केली आहे. समस्यांची नोंद घेतली, सामाजिक कार्यकर्त्यांना दुरुस्ती करण्याची आश्वासनही दिली, पण आज अखेर समस्या मात्र जैसे ते आहे. ही फार मोठी शोकांतिकाच म्हणावी लागेल.